कैद करताय. हो हो, तमाम प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते तगडी कुस्ती आखाड्यावरती लागते. त्या कुस्तीला पंच म्हणून शिवछत्रपती पुरस्कार विजेते उमेश सूळ पैलवान कुस्तीला पंच म्हणून राहतील, नोंद घ्या. सलामी दिलेली आहे. तगडी कुस्ती आखाड्यावरती लागते. शाबास. प्रमुख पाहुण्याला विनंती आहे, व्यासपीठावरती जाऊन स्थानबद्ध व्हायचं आहे. उमेश भाऊ सूळ पंचाच्या भूमिकेमध्ये आखाड्यावरती शिवछत्रपती पुरस्कार विजेते दोन्ही पैलवानला मल्ल सम्राट केसरी किताबाचे मालक गोकुळ भाऊ समज देत आहे. श्रीराम भाऊ बेडके वाजता देखील समज देतात कुस्ती कशी दिली जाते, कशी दिली जात नाही. तगडी कुस्ती. एक नंबरचे पैलवान समीर शेख. एपा मंथन झाले, घुसळण झालं आणि अर्कवरती आलाय आणि आपण लगेच आखाड्यावरती चला. शाबास. खणखणीत दंड वाजले. एपा पलीकडच्या साईडले वयस्कर बाबा पाठीमागे सरकून बसा, तुम्हाला विनंती आहे. शंभर शंभर एकशे एकशे दहा दहा किलोचा बोजा चुकून कुस्ती अंगावर पडली तर चपाती होईल. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी तुमच्या पोरासारखा आहे, थोडं पाठीमागे सरकून बसावं. आवारे सर यांच्याकडून करण आवारे पैलवानला परत शंभर रुपयाचं बक्षीस आणि एक चाक टाकण्याचा आटोकाट प्रयत्न उमेश चव्हाण पैलवान करतोय. कब्जा मजबूत केला, तिथंच एकलंगी बसवलेली आहे. शाहू आखाड्याला सराव करतोय कोल्हापूरला. सादिक पटेल वस्तादांचा तो पट्टा आहे. तर सतपाल सोनटक्के शिवनेरी तालीम अकलूजला सराव करतो. दत्तापा वाघमारे वस्तादांचा पठ्ठा. अशी तगडी कुस्ती एकलंगी बसवली, तिथंच एक चाक टाकण्याचा प्रयत्न. सतपाल खालून किल्ली तोडून उठून जाण्याचा प्रयत्न. ओहो ओहो ओहो, शबास. गर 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 घनचक्कर चालू झालं. टाळ्या तरी करा, टाळ्या करा. असं रंगलेलं मैदान. श्रीराम भाऊ पैसा वसूल कार्यक्रम घेतला. लाल मातीतले रांगडे पैलवान, अख्ख्या महाराष्ट्रातले टॉप लेवलचे पैलवान आज डिगोळला आणले. आला भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा समीर शेख आखाड्यावरती आलेला. आणि महाराष्ट्रभर ज्या पैलवानाची ओळख असा बाळू बोडके पैलवान आखाड्यावरती चला. एक नंबरची कुस्ती अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये आखाड्यावरती लागेल, नोंद घ्या. किल्ली तोडून उठून गेला.
सतपाल पैलवान चव्हाण पैलवानचं मोठं आव्हान स्वीकारलं. जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या, परत समोरासमोर कुस्ती. सतपालची तब्येत बघितल्यावर तरी वाटत नाही का असं एखाद्या घरात तयार करावं? का सारं डेरीला घालता फेसा सगट आणि चहाला दुसरीकडं आणि कुस्त्या बघायला इकडं. शाबास. परत एकेरी पण डावापुरती चड्डी धरायला दोन्ही पैलवानला परमिशन दिली आणि उमेश चव्हाण घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. तज्ञ पंच म्हणून त्या कुस्तीला लाभलेले आहेत उमेश सूळ. महाराष्ट्र शासनाने शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केला असे उमेश भाऊ सूळ पंचाच्या भूमिकेमध्ये आहे. आणि आला भाऊ बोडके पैलवान आखाड्यावरती येतात. डीएसपी राहुल नाना आवारे साहेबांच्या पायाचं दर्शन घेतलं. ही शिकवण लाल मातीमध्ये दिली जाते. असे बाळू बोडके पैलवान आखाड्यावरती उजव्या पायाला निक्या परिधान केलेला आखाड्यावरती आलेला. आज गाठ पडली ठका ठका, बघूया कोण कोणाला ठकवतोय. गोटीबंद तब्येतीचं उदाहरण म्हणजे बाळू बोडके. सर्व पैलवान वसतात कुस्ती शोकी. पावसाचं वातावरण आहे त्यामुळं पाटोद्याचं उद्याचं मैदान लवकरच सुरू होतंय. दोन जास्तीत जास्त सव्वा दोन ते अडीच ला कुस्तीचं मैदान चालू होईल. कुस्ती शौकीन पैलवान वसतात, आमंत्रण आबा आत्ताच देत आहेत. मगापासून मैदान पुकारलेलं आहे. महाराष्ट्रातले टॉप लेवलचे पैलवान त्या कुस्ती मैदानाला लढणार. जसं की पंढरपूरला वारकऱ्याचा मेळावा भरतो तसं उद्या पाटोदा मुक्कामी तालमीच्या समोरच एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान पाटोद्याला जाहीर करतात. वसंत रसाळ वस्ता तुम्हाला निमंत्रण गोकुळ भाऊनी मगाशीच दिलंय. ट्रॅक्टर राहू द्या, ट्रॅक्टर आहे तिथं, पण तुम्ही यावंच लागतंय. हो, कब्जा मजबूत केला उमेश पैलवान. पुढची कारवाई पाहिजे. एक नंबरच्या जोडीचे दोन्ही पैलवान आकड्यावरती आलेले आहे. वाघ सिंहाची लढत एकामेकासमोर गुरगुरायला लागलेले आहे. उद्याच्या फ्रंट पानावरती ढिगोच्या कुस्तीच्या मैदानाची बातमी. ओहो, एकच्या एकच्या टाकण्याचा आटोकाट प्रयत्न. सर्व परिचित मोठा घातकी पोरगा उमेश चव्हाण, तर थंड डोक्यानं प्रतिस्पर्धेचं ऑपरेशन करणारा सतपाल सोनटक्के आखाड्यावरती लढतोय. डाव डावाची उकल आखाड्यावरती चालू आहे. वसंत रसाळ वस्ताद प्रमुख पाहुणे बोलवा एक नंबरच्या कुस्तीला.
हे पा, बऱ्याच वेळ जर बैठ्या स्थितीत कुस्ती असेल तर उठवून लावायचा अधिकार पंचांना असतो. शिवछत्रपती पुरस्कार विजेते उमेश सूळ सांगताय, जर कुस्ती चा रिझल्ट लागत नसेल तर उठवून लावली जाईल, नोंद घ्या. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता लागली आणि शांतता सुरुवातीपासूनच आहे, कारण सुरुवातीपासूनच बघण्यासारख्या प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला बघायला भेटताय, त्यामुळे गडबड गोंधळ होत नाही. आणि ठराविकच पंचांनी एकच्या खासियत आहे, त्याची मास्टरगी आहे त्या डावामध्ये. उमेश चव्हाण पैलवान शाहू आखाड्याचा पोरगा, सादिक पटेल वस्तादांचा पट्टा, अशी तगडी कुस्ती आणि परत एक ओहो, जुग जुग जो मेरे लाल, तुम तो महाराष्ट्र की आन बान शान. संपलेल्या कुस्तीमध्ये उमेश चव्हाण पैलवान शाहू आखाड्याचा पोरगा सादिक पटेल वस्तादाचा पट्टा विजय झालेला आहे. नंबर एक चे पैलवान आखाड्यावरती चला. श्रीराम भाऊ बेडके वस्ताद, किरण भाऊ बेडके आखाड्यावरती या. किरण भाऊ आखाड्यावरती चला. किरण भाऊ आखाड्यावरती येत आहेत का? गो-, गोकुळ भाऊ.